विसरवाडीत तीन मंदिराच्या दानपेट्या चोरट्यांनी फोडल्या, मंदिरात व गल्लीबोळात चिल्लर चिल्लर. विसरवाडी गावातील तीन मंदिरांना मध्यरात्री चोरट्याने केले टार्गेट. मंदिरेही सुरक्षित नसल्याची बाब नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील चोरीच्या घटनांवरून समोर आली. विसरवाडीत एक नव्हे तर तब्बल तीन मंदिरात एकाच रात्री चोरी झाल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विसरवाडी येथील रक्षक हनुमान मंदिर, संतोषी माता मंदिर, शनी मंदिरातील दानपेट्या चोरट्यांनी फोडून रोकड लंपास केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. काल सायंकाळी 7 वाजता दैनंदिन आरती आटोपून मंदिराच्या पुजाऱ्यासह भाविक घरी गेलेत. रात्रीच्या वेळी मंदिर परिसरात कोणीही नसल्याची संधी हेरून अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री दरम्यान मंदिरात प्रवेश केला आणि मुख्य प्रवेशद्वाराची कुलूप तोडून मंदिरातील दानपेटी लंपास केली. सकाळी पुजाऱ्यासह काही भाविक दैनंदिन आरतीसाठी मंदिरावर आले असता हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. तीनही मंदिरातील दानपेटीतून हजारो रुपयांची चोरी झाली आहे. चोरट्यांनी केवळ मोठी रक्कम लंपास केली आहे. दानपेटीतील चिल्लर मंदिरात व गल्ली बोळात फेकून गेल्याचं दिसून येत आहे. तर चोरीसाठी वापरलेले साहित्य, लोखंडी हातोडी व पाना रक्षक हनुमान मंदिरात मिळून आले आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी पोलीस पथकासह भेट देऊन पाहणी केली. लवकरच चोरटा जेरबंद होईल असे सांगितले. Bureau report, Navapur Express News, Navapur.
आमच्या इसरवाडीच्या मंदिरात तीन मंदिरात चोरी केलेली आहे. पण ते देवाचे पैसे त्याने चोरले, देवाने तिथंच त्याला ठाम केलेलं पाहिजे आणि पोलिसांनी बी त्याला शिक्षा द्यायला पाहिजे. आम्ही रोज मंदिरात येतो, रोज आम्ही बघतो, तिथं कोणी ना कोणी दानपेटीमध्ये पैसे टाकत राहतो. पण त्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं. देवाचे पैसे तरी त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. त्यांना शिक्षाच भेटायला पाहिजे. पोलिसांनी आधीच तपास करावा आणि त्यांना एकेकांना पकडायलाच पाहिजे. त्यांना कडी ते शिक्षा द्यायलाच पाहिजे.
मंदिरांमध्ये, 2-3 मंदिरांमध्ये, बजरंग मंदिर, शनी मंदिर, हे संतोषी माताचं मंदिर, इथं सर्व ठिकाणी अशी चोरी झाली. हे काही यांची का मानसिकता बिघडलेली आहे का? हे अशी चोरी करतात, घरदार काय सोडतील? हे मंदिर जवळ सोडत नाही तर घरदार काय सोडणार आहे?
रविवारी सकाळी पहाटेला कमीत कमी आम्ही रात्री इथंच होतो. पहाटे पहाटे वाजता मंदिराच्या विसरवाडीमध्ये तीन मंदिराच्या दानपेट्या फोडण्यात आलेल्या आहेत. तर आजपर्यंत घरं दारं हे फुटलेले, पण आता पहिल्यांदा या परिसरमध्ये दानपेटी चोरांनी फोडायचा प्रयत्न केला आहे. तर त्या पूर्ण दानपेट्यात शनी मंदिर, मारुती मंदिर आणि संतोषी माता मंदिर हे तिन्ही मंदिरचे दानपेट्या फोडण्यात आलेल्या आहे. आता सगळ्या चोरांनी टार्गेट मंदिर केलेलं आहे, कारण की आता सगळे मंदिराकडे वळले, मंदिराकडे येणं जाणं वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आता चोरांनी टार्गेट मंदिर केलेलं आहे. आणि या निमित्त पोलीस प्रोटेक्शननी येतात जातात तरीही त्यांनी बरोबर मध्यरात्री कसं टायमिंग काढून सनी मंदिरावर त्यांनी तिघी दानपेट्या फोडलेल्या आहेत. पहाटे पहाटेच्या दरम्यान या दानपेट्या फुटल्या गेलेल्या आहेत. पोलीस प्रोटेक्शनना या विनंती आहे की यांना लवकर पकडून आणि यांना कठोर शिक्षा करावी अशी अपेक्षा करतो मी.